मराठी आणि हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री म्हणजे Nishigandha Wad. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत त्यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर त्यांनी अभिनेते Deepak Deulkar यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. अनेक उत्तम भूमिका साकारत दीपक यांनी सुद्धा मराठीसोबतच हिंदी कलाविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, दीपक आणि निशिगंधा यांची लेक ईश्वरी सुद्धा आई वडिलांप्रमाणेच दिसायला अतिशय सुंदर असून तिला सुद्धा अभिनयाची खूप आवड आहे. ईश्वरीला लहानपणापासूनच डान्स आणि ॲक्टिंगची खूप आवड आहे. प्रसिद्ध कोरिओग्राफर शामक दावर यांच्याकडून तिने नृत्याचे धडे गिरवलेत. तर इयत्ता सातवीपासून ती तिच्या शाळेला डान्स आणि ॲक्टिंगसाठी विविध स्पर्धांमध्ये रिप्रेझेंट करायची. तर ईश्वरीला कॉस्मिकमध्ये सुद्धा गोल्ड मेडल मिळाले. पण आधी आपलं शिक्षण पूर्ण करून मग करिअरकडे लक्ष द्यायचं असा निश्चय करत ईश्वरीने अभ्यासाकडे पूर्ण लक्ष दिलं. तिने पॉलिटिकल सायन्स अँड इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये पदवीचं शिक्षण नुसतं पूर्ण नाही केलं, तर यात तिने गोल्ड मेडलसुद्धा मिळवले. पण कॉलेजमध्ये ईश्वरीने अभ्यासासोबतच कॉलेजच्या फेस्टिवल्समध्ये सुद्धा भाग घेत बक्षिसं जिंकली आहेत. एवढंच नाही तर कॉलेजच्या ड्रामा टीमसोबत सुद्धा ईश्वरीने तीन वर्ष काम केलंय. तर यासोबतच ईश्वरी नेहमीच सामाजिक कार्यांमध्येही ॲक्टिव्ह असते. ईश्वरी लवकरच सिनेमांमध्येही झळकणार असून तिला हिंदी मालिकांसोबतच अनेक साऊथ सिनेमांच्याही ऑफर्स असल्याची माहिती राजश्री मराठीला सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामुळे लवकरच ईश्वरीला सुद्धा आपण मोठ्या पडद्यावर पाहू एवढं नक्की. ईश्वरीला सिनेमात पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.